भारताने जगाला बुद्ध दिले, युद्ध नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रवासी भारतीय दिनाच्या निमित्ताने केलेलं भाषण आपल्याला आठवत असेलच. ओडिसाच्या पावनभूमीवर पंतप्रधानांनी नव्या भारताच्या प्रगतीचा आलेख मांडला. ही तीच भूमी आहे जिथून राजा अशोक यांचं मनपरिवर्तन घडून आलं होतं. कलिंगाच्या युद्धानंतर राजा अशोक यांनी बुद्धांच्या विचारांचा स्वीकार केला. गौतम बुद्ध यांच्या आगमनाने भारतीय विचारसृष्टीमध्ये परिवर्तन घडलं होतं. लोकांच्या जीवनात त्यांनी मुक्तीचा विचार पेरला. बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार मोठ्या प्रमाणात होऊ लागला. मात्र परकीय आक्रमकांमुळे आपला हाच वारसा संपुष्टात आला. आपल्या संस्कृतीचं मोठं संचित अचानकपणे लुप्त झालं. काळाच्या ओघात आपल्याच भूमीमध्ये हे संचित दडून बसलं होतं. वेळ होती ती फक्त शोधक नजरेने त्याच्याकडे बघण्याची. ओडिसाच्या रतनगिरी इथे गेल्या 2 महिन्यापासून उत्खनन सुरू आहे. या उत्खननात बुद्धांच्या मूर्तीचे काही अवशेष सापडले आहेत. ही मूर्ती नेमकी किती शतकं जुनी आहे? याच पार्श्वभूमीवर ओडिसाचं ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्व नेमकं काय आहे जाणून घेऊया आज या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेरावर आहेत आलेख चाळके. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला ओडिसाच्या रतनगिरी याचं ऐतिहासिक महत्त्व नेमकं काय आहे हे आपण जाणून घेऊया. कलिंगाच्या युद्धानंतर राजा अशोक यांनी बुद्धांच्या विचारांचा स्वीकार केला. परिणामी नंतरच्या काळात बौद्ध धर्माला त्यातील विचारांना राजाश्रय मिळू लागला. नंतरच्या काळात इसवी सन 8व्या शतकापासून ते 13व्या शतकापर्यंत रत्नगिरी हे बौद्ध दर्शनाचं नगर म्हणून ओळखलं जाऊ लागलं. महायान आणि वज्रयान या पंथांच्या विचारांचा प्रसार इथे होऊ लागला. 8व्या ते 10व्या शतकात भौमकार यांच्या राजवटीत बौद्ध धर्माला विशेष राजाश्रय लाभला. भौगोलिकदृष्ट्या उदयगिरी आणि ललितगिरी यांच्यासह रत्नगिरीचा भाग जोडला गेला, म्हणूनच याला हिऱ्याचा त्रिकोण म्हणून सुद्धा संबोधलं जाऊ लागलं. बिरुपा आणि ब्राह्मणी नदीच्या काठावर वसलेलं हे नगर ज्ञानाचा प्रचार प्रसाराचं महत्त्वाचं केंद्र बनलं होतं. आपल्याला प्रश्न पडला असेल की या जागेला रत्नगिरी असं नाव का पडलं असावं? वास्तविक इथे कुठल्याही प्रकारचे हिरे माणिकं सापडलेले नव्हते किंवा हिऱ्यांचा बाजार सुद्धा इथे भरत नव्हता. गौतम बुद्ध यांच्या विचारांचा प्रचार प्रसार इथे होत असे. बौद्ध धर्मातील अनेक विद्वान संन्यासांचा इथे वावर होता आणि म्हणूनच या जागेला रत्नगिरी असं नाव पडलं. या व्यतिरिक्त ओडिसातील धौली इथे राजा अशोक यांच्या काळातील शिलालेख सुद्धा आपल्याला बघायला मिळतात. आता आपण जाणून घेऊया उत्खननाच्या संदर्भातील काही महत्त्वाच्या गोष्टी. डिसेंबर 2024 पासून सुरू असलेल्या उत्खननात बुद्धांच्या मूर्तीचे अवशेष सापडले आहेत. यामध्ये त्यांच्या मस्तकाचा आणि हातांचा समावेश आहे. या व्यतिरिक्त प्राचीन काळातील काही शिलालेखांचा, वस्तूंचा समावेश असल्याचं सुद्धा बोललं जात आहे. उत्खननाची प्रक्रिया अद्याप पूर्ण झालेली नसून पुरातत्व विभाग अजूनही तिथे कार्यरत आहे. पुरातत्व शास्त्रज्ञ DB Garnaik यांच्या नेतृत्वात हे उत्खनन सुरू आहे.
गरनायक यांच्या आधी 1998 ते 1961 या कालावधीत डेबाल मित्रा यांनी उत्खननाची धुरा सांभाळली होती. या उत्खननामुळे अनेक मंदिरांचा आणि मठांचा परिचय आपल्याला झाला. डेबल मित्रा यांनी रत्नागिरीची तुलना नालंदा विद्यापीठाच्या भव्यतेशी केली. मग आपल्याला प्रश्न पडला असेल की या दोन उत्खननांमध्ये इतका वेळ का लागला? तांत्रिकदृष्ट्या आपण यासाठी सज्ज नव्हतो. दुसऱ्या बाजूला सामाजिक आणि राजकीय वातावरण सुद्धा या उत्खननासाठी पोषक नव्हतं. परंतु आपल्या देशातील याच संस्कृतीचं, वारशाचं जतन व्हावं, त्याबद्दल योग्य ती माहिती लोकांच्या समोर यावी म्हणून ही उत्खननाची मोहीम आता सुरू करण्यात आली आहे. एकेकाळी भारताचं सांस्कृतिक वैभव परमोच्च शिखरावर होतं. मात्र परकीयांच्या आक्रमणांमुळे संस्कृतीचं हेच वैभव लुप्त झालं. आपल्या देशाने अनेक आघात सोसले, परंतु संघर्षाची काळरात्र कितीही मोठी असली तरी आशेचा सूर्य घेऊन इथली माणसं घराबाहेर पडली. भारताच्या याच सांस्कृतिक वैभवाचा जागर आज केला जातोय. मोडतोड करून समोर ठेवलेल्या पराभवाचा विचार नाकारत आपण आपल्या समृद्ध वारसा जगाला सांगतोय. आपल्या देशाच्या या प्राचीन वारशाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.